नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी वारंवार कमेंट करून विचारत होते की एक्झिट एक्झामबाबत काही अपडेट आहे का, काही अपडेट आहे का. तर या ठिकाणी आज दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी या तारखेचे एक महत्त्वाचं नोटीस आलेलं आहे NBEMSकडून, National Board of Examination in Medical Science. तर हे जे काही नोटीस आहे ते काय सांगतं, तर या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी एक्झिट एक्झामसाठी फॉर्म भरलेला होता त्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांची एक्झिट एक्झामची फी ज्या मोडद्वारे ऑनलाईन पद्धतीनं ज्या ठिकाणावरून त्यांनी पेमेंट केलेलं त्या संबंधित खात्यावरती पुन्हा पैसे परत पाठवले जातील. दुसरी गोष्ट, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला होता तो फॉर्म नाही भरल्यासारखा समजला जाणार आहे. आणि एक्झाम कॅन्सल झाली आहे का, तर एक्झाम कॅन्सल झाल्याबाबत कुठलंही वक्तव्य या नोटीसमध्ये केलेलं नाही आहे. फक्त यांनी एवढंच सांगितलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचे पैसे परत केले जातील. मग आता यावरून कोणकोणते अंदाज बांधायचे लक्षात ठेवा. एक्झिट एक्झाम कॅन्सल होणार का, एक्झिट एक्झाम झाली तर 3 ऐवजी एक पेपर होतील की किती होतील, तर याबाबतचं जे काही महत्त्वाचं अपडेट आहे ते PCIकडूनच येईल. पण यांनी काय सांगितलं NBEMSकडून की जे काही पेपर होईल किंवा एक्झाम होईल त्याबाबतचं अपडेटसाठी तुम्हाला वेळोवेळी NBEMSची वेबसाईट चेक करावी लागेल. याचा अर्थ काय, एक्झाम कॅन्सल झाल्याची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. फक्त एक शक्यता या ठिकाणी दिसते, ती म्हणजे तुमचे पैसे जे घेतलेले होते ते 3 पेपरसाठी घेतलेले, कदाचित एक पेपर होईल आणि त्यासाठी पुन्हा सर्वांकडून फॉर्म घेतले जातील, किंवा या ठिकाणी थोडीफार शक्यता एक्झिट एक्झाम कॅन्सल होण्याची असू शकते. पण त्याबाबत आपल्याला PCIकडून अधिकृतरित्या जो काही सर्क्युलर GR येईल त्यासाठी वाट पाहावी लागेल. पण विद्यार्थ्यांनी परीक्षा कॅन्सल होईल या विचारात न राहता तुमचं तुम्ही जसा जसा वेळ मिळेल तसा तुमचा जो अभ्यास आहे सुरू ठेवा. एक्झिट एक्झामला कुठल्याही पद्धतीचं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तुम्हाला डिप्लोमाला जे काही सब्जेक्ट होते त्या बेसिसवरती तुम्हाला किती नॉलेज आलेलं आहे हे चेक करण्यासाठीच ती एक्झाम घेतली जाणार आहे. त्यामुळे त्याचं टेन्शन कोणीही घेऊ नका. त्यामुळे थोडक्यात सांगायचं काय, तर एक्झिट एक्झामचं टेन्शन न घेता तुमचा तुमचा अभ्यास जो आहे तो सुरू ठेवा. हे जे नोटीस आहे ते मी आपल्या Telegram चॅनलवरती टाकत आहे. सध्या इतकंच लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी एक्झिट एक्झामचा फॉर्म भरलेला होता त्यांचे एक्झिट एक्झामचे परीक्षा शुल्क फी आहे ती जिथून भरलेली होती त्या अकाउंटवरती परत रिफंड केली जाणार आहे. त्यांनी भरलेला फॉर्म हा नाही भरला आहे असं कन्सिडर केलं जाणार आहे. आणि एक्झामबाबतचं पुढील अपडेट हे NBEMSच्या वेबसाईटवरती दिलं जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला वेबसाईट चेक करत राहायची आहे. सध्या आपण इतकंच करूया की परीक्षा 3 ऐवजी एक पेपर होतील अशी आशा धरूया, कारण ते प्रकरण सध्या विद्यार्थ्यांनी जे काही आंदोलन केलं या गोष्टीला अनुसरून कदाचित 3 ऐवजी एक पेपर होतील. पण ह्या सगळ्या शक्यता झाल्या, याबाबत जोपर्यंत PCIकडून अधिकृत कुठलीही नोटीस येत नाही किंवा NBEMSकडून कुठलंही अपडेट येत नाही तोपर्यंत आपल्याला काही बोलता येणार नाही. त्यामुळे वेळोवेळी NBEMSची वेबसाईट चेक करत राहा. आशा करूया एक्झाम कॅन्सल होईल, कारण तुमच्या बॅचलाही अचानक एक्झाम आलेला असल्यामुळं टेन्शन आहे थोडंसं. पण एक्झामचं टेन्शन न घेता जे काही तुम्हाला सब्जेक्ट होते ते थोडंफार वाचत चला, MCQ type study करा. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, केवळ तुमचं फार्मसीचं नॉलेज चेक करण्यासाठी एक्झाम आहे ही. आणि मी समजू शकतो की तुमचं एज्युकेशन पूर्ण झालेलं आहे आणि अजूनही तुम्हाला फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करण्यासाठी अडथळे येत आहेत. आशा करूया लवकरच या गोष्टीला यश येईल आणि जे काही महत्त्वाचं अपडेट आहे ते आलं तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, पण तुम्ही देखील वेळोवेळी NBEMSची वेबसाईट चेक करत राहा. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी एक्झिट एक्झाम बॅचचे विद्यार्थी आहेत, तुमच्या कॉलेजचे ग्रुप आहेत, तिथं व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि सर्व विद्यार्थी अजूनही एकत्रित येऊन राहिले तर यामध्ये काहीतरी सकारात्मक उत्तर भविष्यात मिळेल अशी आशा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांनी एकत्रित राहा. Thank you.